स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आपणा सर्वांना परिचित आहेतच, परंतु स्वातंत्र्यवीरांच्यावर जेव्हा माफीवीर म्हणून आरोप केला जातो तेव्हा कुठेतरी प्रत्येक हिंदुत्ववादी माणूस दुखावला जातो. स्वातंत्र्यवीरांनी ब्रिटिशांना कधीहीच माफीनामा दिलेला नाही आहे. स्वातंत्र्यवीरांना जेव्हा 2 जन्मठेपा झाल्या तेव्हा स्वातंत्र्यवीरांनी तिथून आपली सुटका करण्यासाठी दयेचे अर्ज दिले होते. स्वातंत्र्यवीरांनी कधीही माफी मागितली नाही. अहो, स्वातंत्र्यवीर स्वतः बॅरिस्टर होते. स्वातंत्र्यवीरांना ब्रिटिशांच्या कायद्याचा सर्वतोपरी अभ्यास होता. म्हणूनच स्वातंत्र्यवीरांना ते माहीत होतं की प्रत्येक राजकीय कैद्याला दिला जाणारा अधिकार म्हणजे ॲम्नेस्टी पिटिशन, म्हणजे दयेचा अर्ज. सावरकरांनी ब्रिटिशांच्या कायद्याचा अभ्यास केलेला होता, म्हणून सावरकरांना त्या कायद्याची तरतूद माहिती होती. म्हणून सावरकरांनी दयेचे एकूण 9 अर्ज लिहिले अंदमानातून आपली सुटका करून घेण्यासाठी. अहो, सावरकरांनी आपलं आयुष्य स्वातंत्र्यासाठी घालवलं, मातृभूमीच्या लढ्यासाठी घालवलं. स्वातंत्र्यवीरांच्या मनी विचार आला की आपण आपलं अख्खं आयुष्य ह्या अंदमानच्या कालकोठडीत काढण्यापेक्षा दयेचा अर्ज देऊन इथून सुटका करून घेऊन पुनश्च मातृभूमीच्या स्वातंत्र्य कार्यात आपलं योगदान देता येईल. म्हणून स्वातंत्र्यवीरांनी एकूण 9 दयेचे अर्ज ब्रिटिश सरकारला दिले होते. स्वातंत्र्यवीर कुठलेही दरोडेखोर किंवा गुंडगिरी करून आलेले नव्हते. स्वातंत्र्यवीर हे राजकीय कैदी होते आणि प्रत्येक राजकीय कैद्याला दिला जाणारा अधिकार होता. त्याला ॲम्नेस्टी पिटिशन असं ब्रिटिशांच्या कायद्याच्या नियमानं म्हटलं जातं. स्वातंत्र्यवीर कधीही ब्रिटिशांना घाबरले नाहीत, उलट ब्रिटिश स्वातंत्र्यवीरांना घाबरत होते. म्हणून सावरकरांना 25-25 वर्षाच्या 2 जन्मठेपा देण्यात आल्या, जेणेकरून हा माणूस जर 50 वर्षे अंदमानच्या कालकोठडीत राहिला तर ह्या हिंदुस्थानावर आपल्याला राज्य करता येईल. हा माणूस जर अंदमानातून बाहेर पडला तर तो ह्या मातृभूमीला स्वातंत्र्य केल्याशिवाय राहणार नाही हे ब्रिटिशांना माहीत होतं. म्हणूनच ब्रिटिशांनी स्वातंत्र्यवीरांना जन्मठेप देऊन अंदमानच्या कालकोठडीत पाठवलं. अंदमानच्या कालकोठडीतील अनेक क्रांतिकारकांना स्वातंत्र्यवीरांनी दयेचे अर्ज देण्यास सांगितले होते आणि स्वतःही 9 दयेचे अर्ज दिले होते. स्वातंत्र्यवीर माफीवीर नव्हते, स्वातंत्र्यवीर एक निडर हिंदुत्ववादी होते. क्रांतिकारकांचे मुकुटमणी म्हणून स्वातंत्र्यवीरांना ओळखलं जात होतं आणि काही लोक स्वातंत्र्यवीरांच्यावर माफीवीर म्हणून आरोप करतात, हे सर्वतोपरी चुकीचं आहे. हेच सांगण्यासाठी हा व्हिडिओ. असेच अनेक क्रांतिकारकांची विचारधारा आणि सत्य घटना ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करायला विसरू नका.